नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यातील धक्कादायक घटना, 35 वर्षीय युवकाने घरातच घेतला गळफास, दोन लहान मुलासमोर घडली शोकांतिका. पाचोरा शहरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 3 ऑगस्ट 2025 रोजी पाचोरा गिरणा पंपिंग रोड जाधववाडी येथे 35 वर्षीय प्रशांत नामदेव दत्तू, वय 34 या युवकाने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सर्वात धक्कादायक म्हणजे ही घटना त्यांच्या दोन लहान मुलांच्या डोळ्यासमोर घडली. पत्नी कामावर गेली होती तर आई घराबाहेर गेली होती. त्या दरम्यान दुपारी 1:30च्या सुमारास प्रशांतने घरातील पंख्याला गळफास घेतली. मृत प्रशांत यांच्या पश्चात पत्नी, आई, एक भाऊ व दोन लहान मुले असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्या का समाजासाठी धोक्याची घंटा आहे? आजकाल तरुण मुलांमध्ये आत्महत्येचं प्रमाण चिंताजनक वेगानं वाढत आहे. नोकरीतील ताण, आर्थिक अडचणी, कौटुंबिक वाद किंवा मानसिक तणावामुळे अशी पाऊल उचलली जात आहेत. टाळण्यासाठी काय करावे? तणाव आला तर कुटुंबीय, मित्र किंवा जवळच्या व्यक्तीशी बोला. मानसिक आरोग्य व तज्ज्ञ किंवा समुपदेशकांचा मदत घ्या. लहानशा कारणावरून आयुष्य संपवण्याचा निर्णय घेऊ नका. हेल्पलाईन नंबरचा वापर करा. कॉल करा 9152987821. राष्ट्रीय मानसिक आरोग्य हेल्पलाईन आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, समस्या कितीही मोठी असली तरी आत्महत्या हा कधीही पर्याय नाही. आपल्या कुटुंबाचा विचार करा, कारण आपला एक निर्णय त्यांच्या संपूर्ण आयुष्याला उद्ध्वस्त करू शकतो. Aarogyadoot News समाजाला विनंती करते, मानसिक तणावात असला तरी मदत घ्या, बोलून दाखवा, आपले आयुष्य मौल्यवान आहे. अशा सामाजिक बातम्या आणि मार्गदर्शनासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.